नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज दिनांक 11 मार्च 2025 रोजी आलेले जे काही सर्व GR आहेत, सर्व GR headlines आपण पाहणार आहोत. नेमके कुठले कुठले GR हे आजच्या डेटमध्ये आले आहेत ते सर्वच्या सर्व आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण GR headlines पाहूयात. मित्रांनो, आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही GR आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव वित्त विभाग यातर्फे आला आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता की वित्त विभाग खुद व राज्य लॉटरी संचालनालयाच्या आस्थापनेवरील अस्थायी पदांना दिनांक 1 मार्च 2025 ते दिनांक 31 ऑगस्ट 2025 पर्यंत मुदतवाढ देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आला आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की 11/3/2025 म्हणजे की आजच आलेला हा GR आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व GR headlines या पाहत आहोत याबद्दलचे जे काही सविस्तर PDF असणार आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही सर्वच्या सर्व GRच्या PDF या डाउनलोड करू शकता. आज आलेले GR तसेच पाठीमागील GR आणि इथून पुढे येणारे GR आपल्याला त्या ठिकाणी मिळून जातील. चला तर मित्रांनो, यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा GR हा आपण या ठिकाणी पाहू शकता, वित्त विभाग यातर्फेच आला आहे. शीर्षक आहे राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँकेकडून म्हणजेच की नाबार्ड RIDF 30 अंतर्गत मृदा व जलसंधारण विभागाच्या 5 लघु पाटबंधारे योजना प्रकल्पांना मंजूर करण्यात आलेले रुपये 200 कोटी कर्ज स्वीकृतीबाबत. यानंतरचा शासन निर्णय हा आपण या ठिकाणी पाहू शकता, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे श्री रवींद्र चंद्रकांत पन्नावार अन्नधान्य वितरण अधिकारी श्रेणी 2 अकोला यांच्याकडे जिल्हा पुरवठा अधिकारी अकोला या रिक्त पदाचा अतिरिक्त कार्यभार सोपविण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा GR हा सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे जागतिक महिला दिनानिमित्त बृहमुंबई शासकीय कार्यालयातील महिला कर्मचाऱ्यांच्या मेळाव्यास उपस्थित राहण्यास परवानगी देण्याबाबत GR दिनांक 11/3/2025. यानंतरचा शासन निर्णय हा सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे जिल्हा पालक सचिव म्हणून नियुक्तीबाबत चंद्रपूर तसेच नंदुरबार GR दिनांक 11/3/2025. यानंतरचा GR हा सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे आंतरविभागीय बदली आदेश निवड श्रेणी लघुलेख GR दिनांक 11/3/2025.
विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक आहे सामान्य प्रशासन विभाग खुद च्या आस्थापनेवरील 293 अस्थायी पदे दिनांक 31 ऑगस्ट 2025 पर्यंत पुढे चालू ठेवण्याबाबत GR दिनांक 11/3/2025. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक शासकीय सेवा डिजिटल करण्यासाठी महाराष्ट्र युनिफाईड सिटीझन डाटा हबच्या अंमलबजावणीकरिता प्रकल्प सुकाणू समिती व प्रकल्प संनियंत्रण समितीच्या स्थापना करण्याबाबत GR दिनांक 11/3/2025. यानंतरचा GR हा विभागाचे नाव आपण या ठिकाणी पाहू शकता, कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे नारळ विकास बोर्डाच्या योजनेची सन 2024 ते 25मध्ये राज्यात अंमलबजावणीसाठी 128.922 लाख इतक्या रकमेच्या आराखड्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे मित्रांनो. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा GR हा कौशल्य विकास व उद्योजकता विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी 11 महिने करणे व इतर अनुषंगिक सूचना देण्याबाबतचा अत्यंत महत्त्वाचा हा GR आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण GR दिनांक पाहू शकता 11/3/2025 असा आहे. यानंतरील GR हा मित्रांनो या ठिकाणी आपण पाहू शकता उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे उद्योजक अधिकारी प्रशासन गट ब या संवर्गाची दिनांक 1/1/2025 रोजीची अंतिम ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करण्याबाबत GR दिनांक 11/3/2025. यानंतरचा शासन निर्णय हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे उद्योग अधिकारी तांत्रिक गट ब या संवर्गाची दिनांक 1/1/2025 रोजीची तात्पुरती ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करण्याबाबत GR दिनांक 11/3/2025. यानंतरचा GR हा विधी व न्याय विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सन 2024 ते 25 अर्थसंकल्पीय अनुदान मागणी क्रमांक J5 लेखाशीर्ष 7610 शासकीय कर्मचारी इत्यादींना कर्ज 204 0001 वैयक्तिक संगणक खरेदी अग्रिमे 7610 1842 संगणक अग्रिम वाटप. यानंतरील GR हा सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे डॉक्टर सुचेता पृथ्वीराज राठोड वैद्यकीय अधिकारी गट अ यांच्या स्वेच्छा सेवानिवृत्तीबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे मित्रांनो. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता 11/3/2025 असा आहे. यानंतरचाही GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षक आहे प्रादेशिक मनोरुग्णालय पुणे येथील आहार विभागाचे आधुनिकीकरण करण्यासाठी आलेल्या खर्चास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत GR दिनांक 11 मार्च 2025.
यानंतरील शासन निर्णय हा सार्वजनिक बांधकाम विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सन 2023 ते 24 या निवड सूची वर्षात स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क यांना कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट ब अराजपत्रित पदावर देण्यात आलेली पदोन्नती रद्द करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे मित्रांनो. चला तर यानंतरील शासन निर्णय पाहूयात. यानंतरील शासन निर्णय हा महसूल व वन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सन 2025 आपटा पाने हंगामाकरिता शासकीय तसेच खाजगी भूमीतून आपटा पाने खरेदी दरास मंजुरी देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे मित्रांनो. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता 11 मार्च 2025. मित्रांनो, व्हिडिओमध्ये मी समोर जाण्या अगोदर मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व GR headlines या पाहत आहोत याबद्दलचे जे काही सविस्तर PDF असणार आहे त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलचे लिंक ही दिले आहे, तेथून तुम्ही डाउनलोड हे करू शकता. चला तर यानंतरील GR पाहूयात. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे वनसेवेतील अधिकारी कर्मचाऱ्यांना वनसंरक्षणाच्या प्रभावी कामाबद्दल तसेच वनसेवेतील उत्कृष्ट कार्याबद्दल पदके देण्याबाबत GR दिनांक आहे 11/3/2025. यानंतरचा शासन निर्णय हा महसूल व वन विभाग यातर्फेचाच आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता केंद्र पुरस्कृत योजना सन 2024 ते 25 व्याघ्र प्रकल्प या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत सर्वसाधारण घटकांकरिता निधी वितरित करण्याबाबत GR दिनांक आहे 11/3/2025. यानंतरचा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता महसूल व वन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे वन विभागाची पुनर्संरचना मानव संसाधन विकास योजनेतील अस्थायी पद सन 2025 ते 26 मध्ये चालू ठेवण्याबाबत GR दिनांक आहे 11/3/2025. यानंतरचाही शासन निर्णय महसूल व वन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र वानिकी प्रकल्पाखालील उत्पादन वानिकी कार्यक्रमाअंतर्गत अस्थायी पदे सन 2025 ते 26 मध्ये चालू ठेवण्याबाबत GR दिनांक 11/3/2025. यानंतरचाही GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता महसूल व वन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे वन विभागाची पुनर्संरचना प्रधान मुख्य वनसंरक्षण कार्यालयासाठी नवीन पदांची निर्मिती या योजनेतर योजनेतील पदांना सन 2025 ते 26 करिता मुदतवाढ देण्याबाबत GR दिनांक 11/3/2025. यानंतरचा GR महसूल व वन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे वन प्रशिक्षण शाळा व महाविद्यालयाच्या विस्तार व नवीन वन शिक्षण वृत्ताची स्थापना व योजनेतर योजनेखालील 3 अस्थायी पदांना सन 2025 ते 26 मध्ये मुदतवाढ देण्याबाबत. यानंतरचा GR हा ग्रामविकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सन 2024 ते 25 या वर्षासाठी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियान MSRLM अंतर्गत आदिवासी घटक कार्यक्रमासाठी TSP निधी वितरित करण्याबाबत GR दिनांक 11/3/2025.
यानंतरचा GR मित्रांनो ग्रामविकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे सन 2024 ते 25 या वर्षासाठी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियान NRLM करिता सर्वसाधारण प्रवर्गासाठी जनरल अर्थसहाय्य देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता 11 मार्च 2025चा, म्हणजे की आजच आलेला हा GR आहे. मित्रांनो, याबद्दलची जी काही सविस्तर PDF जी काही असणार आहे ते व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा GR मित्रांनो ग्रामविकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे सन 2024 ते 25 या वर्षासाठी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियान MSRLM अंतर्गत अनुसूचित जाती प्रवर्गासाठी SCP अर्थसहाय्य देण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. याबद्दलची PDF ही सविस्तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, त्यातून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर यानंतरील GR पाहूयात. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे राष्ट्रीय शाहू शिक्षण व ग्राम उद्योग संस्था छत्रपती संभाजीनगर संचालित आर्य चाणक्य विद्याधाम शाळा जटवाडा जिल्हा छत्रपती संभाजीनगर या शाळेचे राष्ट्रधर्म संस्कार प्रबोधिनी संस्था छत्रपती संभाजीनगर या संस्थेस व्यवस्थापन हस्तांतराबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सैनिकी शाळांमधील आदिवासी विद्यार्थ्यांच्या तुकडीला सहाय्य या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत लेखाशीर्ष 2202H973 36 सहाय्यक अनुदाने वेतन. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे RTE अंतर्गत 25% राखीव जागांवर प्रवेश देण्यात आलेल्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक शुल्काच्या प्रतिपूर्तीसाठी रुपये 20,000 लक्ष उपलब्ध करून देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक आहे 11/3/2025. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक राज्य शासनाच्या मोफत गणवेश बूट व पायमोजे योजनेअंतर्गत निधी वितरणाबाबत GR दिनांक 11/3/2025. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2024 सन 2024 ते 25चे अनुदान वितरण GR दिनांक 11/3/2025. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी 100 अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100 अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा 14 लाख वरून 20 लाख करण्याबाबतचा अत्यंत महत्त्वाचा हा GR आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, याबद्दलची जी काही सविस्तर PDF आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर यानंतरील GR पाहूयात.
यानंतरचा GR हा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सातारा सैनिकी शाळेच्या नूतनीकरण करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR हा आदिवासी विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षासाठी अनुसूचित जमाती विद्यार्थ्यांना नामांकित निवासी इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये शिक्षण देणे या योजनेसाठी निधी वितरण लेखाशीर्ष 2225 C 999. विभागाचे नाव आदिवासी विकास विभाग. शीर्षक आहे आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षात केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय कृषी विकास योजना प्रतिथेंब अधिक पीक या योजनेकरिता निधी वितरित करण्याबाबत केंद्र हिस्सा लेखाशीर्ष 2401 A 61 राज्य हिस्सा लेखाशीर्ष 2401 A 468 असा आहे. विभागाचे नाव आदिवासी विकास विभाग. शीर्षक आहे आदिवासी घटक कार्यक्रम सन 2024 ते 25 अंतर्गत कार्यक्रम खर्चाच्या योजनांकरिता निधी वितरण मुख्य लेखाशीर्ष 2225 D 734 असा आहे. GR दिनांक आहे 11/3/2025. विभागाचे नाव जलसंपदा विभाग. शीर्षक आहे दिवंगत कर्मचाऱ्यांच्या वारसांना ठेव संलग्न विमा योजनेअंतर्गत अनुदेय असलेली रक्कम अदा करण्याबद्दलचा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा शासन निर्णय हा गृह विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे परिवहन आयुक्त कार्यालय वांद्रे पूर्व मुंबई या कार्यालयाची थकीत विद्युत देयके अदा करण्यास प्रशासकीय व वित्तीय मान्यता देण्याबाबत. विभागाचे नाव गृह विभाग. शीर्षक आहे अहमदनगर जिल्हा कारागृह नारायणडोह या प्रस्तावित नवीन कारागृहाकरिता संपादित करण्यात आलेल्या क्षेत्राच्या मोबदला खर्चास प्रशासकीय मंजुरी देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR हा महिला व बालविकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे अंगणवाडी बांधकामाकरिता निधी उपलब्ध करून देण्याबाबत GR दिनांक 11/3/2025. यानंतरचा आजच्या डेटमधील सर्वात शेवटचा जो काही GR आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव महिला व बालविकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सन 2024 ते 25 या वित्तीय वर्षाकरिता महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डास वेतन बाबीसाठी निधी वितरित करण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक आहे 11/3/2025. मित्रांनो, आजच्या डेटमध्ये आलेले जे काही सर्वच्या सर्व GR होते, सर्व GRच्या हेडलाईन्स आपण पाहिल्या आहेत आणि याबद्दलचे जे काही सविस्तर PDF आहे त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही सर्व GR PDF हे डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे ती सर्व समजलेच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेट घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड GR बातम्यासोबत. तोपर्यंत धन्यवाद.